नमस्कार, मी शुभांगी शिंदे या चॅनलमधून बोलत आहे. तर आजची माझी रेसिपी आहे हुलग्याची उसळ. हुलग्याची उसळ आपण बरेच जण आपण कधी करत नाही, तर माझ्याकडे हुलगे होते म्हणून मी आज त्याची मी मागच माडग्याचा व्हिडिओ टाकला होता, तर मी आज ह्याची उसळ बनवून दाखवणार आहे. हे मी भाजून घेतलेत कढईमध्ये, मंद गॅसवर ना भाजून घेतलेत. हे मी अर्धी वाटी घेतलेत, हे शिजल्यानंतर भरपूर होतात हे, म्हणून मी अर्धी वाटीचेच तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आहे. हा आहे बारीक चिरलेला एक कांदा घेतला आहे, हा 5-6 पाकळ्या लसणाच्या होत्या मी ठेसून घेतले, कोथिंबीर, कढीपत्ता, हे आपल्याला तेल लागणार आहे. आणि ह्याच्यातले सगळे मसाले लागणार नाहीत, फक्त लाल तिखट, मीठ, जिरे, मोहरी एवढंच लागणार आहे आपल्याला. तर मी आता सुरुवातीला काय करते, हे जे आपण भाजून घेतलेले हुलगे आहेत ना, हे मी आता धुवून घ्यायचे स्वच्छ आणि थंड पाण्यात धुवायचे नाही, हे कधी पण गरम पाण्यानेच धुवायचे. हे मी पाणी गरम करून घेतले, हे 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. मी हे धुवून घेते, पाणी कोमट आहे आणि हे मी आता धुवून घेते. तर अशा प्रकारे मी 1-2 वेळा हे स्वच्छ धुवून घेतलेत कोमट पाण्याने, कारण थंड पाणी घातले की हे दांडारल्यासारखे होतात, मग शिजणार नाहीत आपले. आता ह्याच्यामध्ये अजून थोडंसं 1 वाटी पाणी घालायचं आहे, 1 वाटी पाणी घालायचं आणि कुकरमध्ये 5 शिट्ट्या तरी करून घ्यायच्या ह्याच्या. मी आता कुकरमध्ये लावून ह्याच्या शिट्ट्या करून घेते. आता हुलगे शिजायला घातलेत, आता ते शिजते तोपर्यंत आपण ह्याची पुढची तयारी करूया. ह्याच्यामध्ये आता मी तेल घालून घेते. तुम्हाला जास्त आवडत असेल जास्त घाला, कमी आवडत असेल कमी घाला. मी एवढं तेल घातलं. आता तेल गरम झालं की ह्याच्यात आपण आता मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडली की मग आपण जिरे घालणार आहोत. मोहरी तडतडू द्यायची चांगली. मोहरी तडतडली की ह्याच्यामध्ये आपण जिरे घालणार आहोत. थोडासा कढीपत्ता घालायचा आणि आपण जो बारीक चिरलेला कांदा होता ना, हा घालायचा. कांदा मी सगळा घालते, छान होते उसळ कांदा असं की छान लागेल. आणि आपण ह्याच्यामध्ये जास्त मसाले घालणार नाहीत, आपले रेग्युलर तसले काही दुसरे जादाचे मसाले घालायचे नाही. उसळ साधीच होते आणि जास्त बिना मसाल्याची छान होते. तर कांदा आपण आता पूर्ण लालसर करून घेऊया. आता कांद्यामध्ये मी एक थोडंसं मीठ टाकते, कारण कांदा आपला लवकर लाल होईल म्हणून मी थोडंसं मीठ टाकलं ह्याच्यामध्ये. चांगला भाजून घ्यायचा. आणि आता ह्याच्यामध्ये तर मी लसूण घालते, लसूण ठेचून घेतलेला होता ना, हा घालते.
लसणाने खूप छान होती उसळ. लसूण अवश्य घालायचं, जास्त जरा 2 कुड्या जास्त घालायचे. चांगला लाल होऊ द्यायचा कांदा. तर अशा प्रकारे ह्या कांदा आपला भाजून झाला आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये पुढचे साहित्य घालणार आहोत. त्याच्यामध्ये किंचितशी हळद घालायची, थोडीशी कोथिंबीर घालायची, मग नंतर आपण बाकीचे मसाले घालणार आहोत. कोथिंबीर थोडीशी घालायची. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा काळं तिखट आणि अर्धा चमचा लाल तिखट घेतलं, हे मी ह्याच्यामध्ये घालून घेते. आणि हे आपण आता हे शिजवलेले हुलगे आहेत, गरम आहेत अजून, मी कुकरमध्ये आत्ता शिजवून घेतले. तर आता मी हे पाणी थोडंसं ह्याच्यामध्ये घालायचंच आपण, थोडीशी उसळ लपलपीतच छान वाटते, जरा रसरशीत अशी छान वाटते. आता हे आपण तिखट टाकल्यामुळे मिक्स करून घ्यायचं, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि हे जे शिजवलेले हुलगे आहेत ना, गरम आहे ना, मग हे सगळं पाण्यासहित ओतायचं ह्याच्यामध्ये. मीठ मगाशी मी कांदा हे करताना थोडंसं टाकलं आहे, आता चवीनुसार थोडंसंच मीठ टाकायचं आपण, जास्त मीठ टाकायचं नाही, कारण मी कांद्याच्या वेळेस थोडंसं टाकलं होतं. आता मी थोडंसं टाकून घेते मीठ. आता 2 चमचे शेंगाचं कूट टाकून झाली आपली उसळ तयार. अशा प्रकारे मधून मधून हलवायचे. मी थोडंसं पाणी ठेवलं ह्याच्यामध्ये, कारण थंड झाले की परत हे घट्ट होतं, म्हणून मी थोडंसं पाणी ठेवलं त्याच्यामध्ये. आणि एक 5 मिनिट ह्याला आपण झाकून ठेवणार आहोत. तर ह्याच्यामध्ये आपण आता 3 चमचे शेंगाचं कूट घेतले मी. शेंगाचं कूट ह्याच्यामध्ये आपण आता घालणार आहोत. 3 चमचे शेंगाचं कूट मी घेतले. बघा अर्धी वाटी आपली ही होती, किती झाली बघा शिजून. असं हे छान सगळं मिक्स करून घ्यायचे. झाली आपली उसळ तयार. मिक्स करून घेतलं.
तर अशा प्रकारे ही आपली हुलग्याची उसळ तयार झाली आहे. बघा किती सुंदर दिसते भाजी. मी थोडीशी वरून कोथिंबीर घातली, छान दिसेल म्हणून. आणि भाजी खूप चविष्ट होते, तुम्ही एकदा अवश्य करून पहा. आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.